अरे वा, काय चालू आहे? किती छान छान बसलंय बघ ना ते.
हम्म, एकदम शांत.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नाही सकाळ नाही, आता वाजले पाच. शुभ संध्याकाळ. चला आज पिल्लू आणि मी आम्ही दोघे पण तुम्हाला गुड इव्हिनिंग करतोय. तर पिल्लूची मस्त झोप झालेली आहे, आंघोळ घातली होती ना, पाच वाजले आता, तो उठला होता. आणि आज आहे ना पिल्लूला एक महिना झालाय. <laughs> महिन्याचं झालंय आमचं बाळ, त्यामुळे पूजाला आहे ना त्याचं थोडंफार फोटोशूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी ती पण थोडी रेडी झाली आणि बाळाला पण छान छान मस्त रेडी करायचं आहे. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला बाळा. आ, आणि बाळाला थंडी वाजती म्हणून आम्ही असे पॅक पॅक केलंय बाळाला आमच्या, असे पॅक पॅक केलंय, असे पॅक बांधून ठेवलेलं आहे. आणि मी पण स्वेटर घातलं आणि आमचं बाळ झोप झोपात आहे, झोपात झोपलेलं आहे. <laughs> आणि बाळाची मम्मा आता येईल, ती पण रेडी झाली.
हम्म, हे बघ केक बघ किती छोटासा क्यूट आहे.
अरे वा, बाळाच्या पप्पांनी आणला.
बाळाच्या पप्पांनी आणलाय बाळाचे फोटो काढण्यासाठी. म्हणजे बाळाजवळ केक ठेवायचा आहे आम्हाला. केक बाळ खाणार नाहीये, मी पण नाही खाणार आहे.
हा
<laughs> पण बघ ना केकवर किती छान है ना.
किती छान आहे बघ ना, छोटा छोटा हत्ती छान आहे आणि टोपलीत ठेवलेला आहे.
हम्म,
आणि ही टोपी कॅप कॅप आणली बाळाला, कॅप.
टोपी बाळाला. <laughs>
हम्म. तर आता पूजा आहे ना तिथे बेडवरती थोडंसं डेकोरेशन करणार आहे, म्हणजे अं, काय काय आथ अंथरती त्याच्यावर.
हम्म. बरंच काही अजून एक नंबरचा एक नंबर आहे तो पण आपल्याला इथे बलून सारखा फुगवायचा आहे.
हां
त्यानंतर हे आपल्याला छोट्याशा केकवर लावायचं आहे आणि हे कॅन्डल्स आहे तर इतक्या नाही लावायचे आहे, एकच कॅन्डल लावायची आहे.
हम्म.
आणि मस्त एकदम सिम्पल आणि स्वीट करायचं आहे. तर चला आता सुरुवात करू.
ओके ओके ठीक आहे, आवरा तुम्ही मग. आणि पूजाने आज छान कुर्ती घातलेली आहे नवीन.
छान आहे ना मॅटर्निटी कुर्ती आहे.
हम्म. हां
कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. <laughs> आमच्या नवीन बिझनेसमध्ये आम्ही मागवलं आहे, तुमच्यासोबत आम्ही नंतर शेअर करूच.
हम्म. हां छान दिसते. हो, हा ब्लू आणि व्हाईट मला आवडला, छान आहे, हा मस्त आहे.
हां,
खूप साऱ्या ताईंना बाळाचा फेस बघायचा आहे, पण आम्ही ना बाळाचा फेस तुम्हाला नामकरणच्या दिवशी दाखवू आणि बाळाचं नाव काय ठेवणार आहे ते पण त्याच दिवशी समजेल तुम्हाला. <laughs> आमच्या पिल्लूचं नाव बऱ्याच ताईंनी खूप छान छान मस्त नाव बाळाचे पाठवले होते, तर त्यातून पण आम्हाला बरेचसे आवडले. पण बाळाच्या पप्पांनी ना खूप छान नाव असं ठरवलं आहे ठेवायचं. तर बाळाच्या आजीने, पप्पाने, बाळाच्या मोठ्या पप्पाने, मोठ्या काकाने सर्वांनीच ते नाव ठेवलेलं आहे. तर मग तुम्हाला आम्ही सांगू काय नाव ठेवलेलं आहे बाळाचं. तर नामकरणचा कार्यक्रम अजून एक दीड महिन्याने होईल, कारण अजून बाळ थोडंसं छोटं आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. चला आता बाळाला आहे ना मी इथे सोप्यावरतीच टाकलेलं आहे. मस्त छान झोपलेलं आहे बाळ. खूप छान डेकोरेशन चालू आहे. बाळाचे पप्पा, बाळाची मम्मी, दोघांचं प्लॅनिंग चालू आहे. हत्ती खूप छान आहे हो, खूप मस्त आहे.
हा हो, एक मिनिट.
मला असं म्हणायचं होतं, हे जे आहे ना ऑरेंज कलरचं ते पूर्ण बेडवर टाका, ते भारी वाटेल. हे नका टाकू खालचं, हे काढा.
अगं ते टाकलं होतं पण
नाही, आम्ही ते ट्राय केलं होतं.
हां, असं जरा फ्रेश आणि मस्त वाटते माझ्या मत. सध्या आता हे ट्रेंडिंगच चालू आहे. बाळ एक महिन्याचं झालं की फोटोशूट करायचं आणि प्रत्येक महिन्याच्या बाळाच्या जन्मतारखेच्या दिवशी फोटो टाकायचे. तर आम्ही काही बाळाचे फोटो वगैरे टाकलेले नाही आहे आजपर्यंत, पण आज आपलं बाळ आहे ना एक महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे. अठरा तारखेला बाळाचा जन्म झालेला आहे आणि आज अठराचा तारीख आहे. तर पूजा बोलली की मस्त थोडंफार आहे ना सिम्पल असं डेकोरेशन करू आणि बाळाचं घरातल्या घरातच फोटोशूट करू. आता राहुलने नवीन कॅमेरा घेतला आहे ना, तर सोनी कंपनीचा, त्यातच शूट करणार आहे तो. तर छान असा मस्त हत्ती ठेवलेला आहे, त्याला कॅप पण घातली. आता आम्ही पिलोला इथे मस्त डोळे आणि तोंड काढतोय. <laughs> पूजा मस्त पेंटिंग करते पिलोवर. एक मोठा एक छोटा झाला का काय पूजा? नाही ना, बरोबर आहे ना?
नाही ग,
हम्म.
बरोबरच तर वाटतंय मला, तर बरोबर वाटतंय तुला.
हम्म.
नाही तर असं वेगळं वाटेल आणि मार्करने केलं वेगळं वाटेल बरं का.
हम्म.
आणि इथं असं
असं कर, थोडंसं खाली, थोडंसं गोल नको करू, असं थोडं डायरेक्ट गोल नको करू ना.
स्माईल अशीच राहते ना मम्मी.
दे चल मार्कर. या पिलोवरती ड्रॉइंग करायची आयडिया माझीच होती. तर पूजा आधी नको बोलली होती, पण केल्यानंतर खरंच खूप क्यूट दिसत होती पिलो, खूप छान वाटत होतं. व्हाईट असल्यामुळे त्यावरती ना ब्लॅक रंगाच्या मार्करने ना छान मस्त आईज काढले. आणि मला पहिल्यापासूनच ड्रॉइंग करायची खूप जास्त आवड आहे. जेव्हा मी स्कूलमध्ये होती ना, तर वर्गामध्ये सर्वात जास्त मार्क्स मला ड्रॉइंगमध्ये, चित्रकला या विषयामध्ये मिळायचे. तर खूप छान मला ड्रॉइंग काढता येते. एक दिवस मी नक्कीच तुम्हाला माझी एखादी ड्रॉइंग काढूनच दाखवेल. सध्या तर कामाच्या धावपळीमध्ये काही वेळ मिळत नाही, पण आज म्हटलं चला मस्त छान अशी पिलो आपण डेकोरेट करू. खूप छान दिसत होती पिलो डेकोरेट केल्यानंतर.
कशी वाटतीये पिलो?
हम्म, एकदम परफेक्ट.
पिल्लू सारखी क्यूट क्यूट झाली ना.
<laughs>
<laughs> आम्ही मस्त ड्रॉइंग केली तिच्यावरती. आणि इथे आता ठेवू. बघ बरं आता छान वाटतं बघ,
हम्म,
भारी वाटतंय ना.
छान वाटते.
हां चला आता पिल्लू चावर ना, कपडे घाल ना.
हा चल आता पिल्लूच आवरू.
आज सकाळी आमच्या घरी ना एक आजी आल्या होत्या, बहात्तर वर्षाच्या होत्या आजी. सकाळी आल्या होत्या त्या साडेबारा एक वाजता. तर त्यांनी मला रात्री कॉलवर सांगितलं होतं की मी येते लाडू घ्यायला. त्यांना काही व्हॉट्सअपवर असं फोनपे वगैरे किंवा ऑर्डर देता येत नव्हती, म्हणून त्या आल्या, रिक्षा करून आल्या. नाशिकला राहतात त्या पंचवटीमध्ये. तर मी त्यांना चहा ठेवला आधी, म्हटलं थंडी तर मस्त चहा करू कडक कडक. आणि चहा उकळत होता तर आजी बोलल्या किती छान स्मेल येते, वास खूप छान येतोय, काय कसला वास आहे. तर मी बोलले की आजीला चहा होतोय तुमच्यासाठी आजी. तर मग आजींनी चहा घेतला आणि माझ्याकडून चहा पावडर पण घेतली, आपली उमियाठी गुलाबी. तर मी जी आणलेली होती काल परवा तुम्हाला दाखवली ती. तर चहा करताना सुद्धा घरभर चहाचा स्मेल पसरतो. खूप छान चहा लागला, त्यांना आवडला तर त्यांनी लगेच घेतलाय पण. तर मी आजींना बोलली की आजी एवढं रिक्षा करून येऊ नका, तुम्हाला जर पाहिजे असेल लाडू काही प्रोडक्ट आपले तर तुम्हाला आम्ही स्वतःहून आणून देऊ घरी. राहुल नाशिकला येत असतो, त्याच्याजवळ मी पाठवीत जाईल, तर एवढं काही येत नका बसू इतक्या लांब, कारण आजीला पॅरालिसिसचा थोडासा झटका पण गेलेला होता, तर म्हणजे त्या आजारीच होत्या. म्हणून मग मी त्यांना बोलली की तुम्ही नका टेन्शन घेत जाऊ यायचं, मी दर महिन्याला तुम्हाला ऑर्डर पाठवून देत जाईल. आणि त्या एकट्याच राहतात, मुलं आहे त्यांना पण त्या तरी पण एकट्याच राहतात. म्हणून मग मी म्हटलं चला आपला चहा खूप फेमस झाला आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. आणि आज मला आहे ना चहा मसाला करायचा होता, कारण थंडीचं वातावरण आहे, बऱ्याच वेळेस चहा मसाला चहामध्ये टाकून तर सर्दी पडसं असं होत नाही, आजार होत नाही. तर मी तुळस आणलेली होती, हे बघा कालपासून तुळस आणून ठेवली, तोडून ठेवली, पण ती ना पानं काढून सुकवायची आहे, म्हणजे कढईमध्येच अशी सुकल्या जातात. तर मला वेळच मिळाला नाही चहा मसाला बनवायला. एक दोन ताईंच्या कमेंट पण होत्या की चहा मसाला बनवून दाखवा ताई, कारण मागच्या वेळेस त्या ताईंनी ना माझा चहा मसाला कसा केला ते बघितलं होता आणि तसाच केला होता. तर त्या पुन्हा बोलल्या की खूप छान झालेला होता तो चहा मसाला, तर परत एकदा दाखवा. म्हणून म्हटलं उद्या सकाळी दाखवते तुम्हाला, कारण आता तर काही मला वेळ मिळाला नाही मसाला बनवायला. अंधार पण पडत आलेला आहे बाहेर थोडा थोडा. तर उद्या सकाळी फ्रेशमध्ये मी चहा मसाला कसा करायचा ते नक्कीच दाखवते. पूजाला चहा प्यायचा होता म्हणून ती बोलली की मम्मी चहा ठेव, म्हणून तिच्यासाठी ठेवल्या ठेवला आहे. आणि मी पण घेते थोडासा, कारण थंडी बाहेर ना. तर मी रोज तर नाही घेत चहा, पण एखाद्या वेळेस फक्त थोडासा घेते आता शंकरपाळीसोबत. चहासोबत शंकरपाळी खरंच खूप छान लागतात. आणि आपली शंकरपाळी खरंच खूप मस्त अशी ठिसूळ झालेली आहे, एकदम अशी बिस्किटाप्रमाणे झालेली आहे. आता मी चहातच टाकते. चला या मस्त कडक कडक चहा प्यायला आमच्या घरी. आणि आज आहे ना रविवार आहे, तर रविवारी ताईंना सुट्टी दिलेली मी. आज लाडू मसाले बंद ठेवलेले, कारण आठवड्यातला एक दिवस त्यांनाही आराम आणि मलाही आराम. मी पण सकाळी थोडीशी उशिरा उठली, दुपारी पण बराच आराम झाला आमचा. तर म्हणून म्हटलं चला आज काही लाडू मसाले केले नाही. ऑर्डर तर खूप आहे, ऑर्डरचा बराच लोड आहे आमच्यावर. खूप साऱ्या ताई ऑर्डर मागताय, कॉल करताय, पण म्हटलं एक दिवस तरी आराम करू आपण, म्हणून खूप आराम केला आज मी. आणि चला आता चहा घेते मस्त, दूध पण तापलंय. या. अरे वा, काय चालू आहे, किती छान छान बसलंय बघ ना ते.
हम्म, एकदम शांत.
मामा फोटो काढतोय बाळाचा, व्हिडिओ काढतोय मामा. पूजाने बाळाला मस्त कपडे वगैरे घालून तयार केलं आणि छोटासा क्यूट असा केक आहे ना टोपलीमध्ये ठेवलेला आहे. तर बाळाचे जे कपडे आहे ना ते आपल्या रोशनीने घेतलेले आहे. तर तिने आणलेला होता बाळासाठी हा ड्रेस, खूप सॉफ्ट आणि एकदम असा मुलायम आहे, तर तोच आम्ही घातला. या ड्रेसवरती ना टोपी पण आहे आणि छोटासा हत्ती बाळाजवळ ठेवलेला आहे. तर हत्ती ना बाळाच्या आजीने गंगासागरच्या यात्रेवरून आणलेला होता. आणि बाळाचा फेस दिसू नये म्हणून आम्ही बाळाला असं पालथं पोटावर झोपवलं. आणि डॉक्टर पण बोलले पंधरा वीस मिनटं बाळाला असं झोपवा, तर त्याला तसं खूप आवडतं झोपायला. आणि हे बघा बाळाचा मामा मस्त बाळाला खेळवतोय, खुळखुळा वाजवतोय. आणि पूजाने बाळासोबत काही छान मस्त व्हिडिओज फोटोज काढले.
पिल्लू झोपलं? दिवसभर झोपलो होतं तरी परत झोपले.
त्याचे केस किती सिल्की आहे ना,
हम्म.
तुझ्यासारखेच केस आहे, तुझे सिल्की आहे त्याचे पण सिल्की आहे.
हा, त्याला माहिती आहे आता फोटो काढायचे ना, फोटो काढायचे, मग झोपून घेतलं त्याने परत. हा ना पिल्लू, असं मध्येच झोपत हसत बाई, मध्येच हसत.
हम्म.
आज नवीन नवीन ड्रेस घातलाय पिल्लूनी, हा ना. टोपी कुठे गेली याची? हम्म, हात पकड, हात पकड मम्माचा. हा, असा पॅक. हा.
आता इथे ना आम्ही भरपूर सारे फटाके आणलेले आहे बाळाच्या पप्पांनी. तर आम्हाला आहे ना दिवाळीच्या दिवशी बाळाचं डेकोरेशन करायचं होतं, पण त्या दिवशी आम्हाला वेळच मिळाला नाही आणि बाळ पण खूप छोटं होतं. तर पूजा बोलली की आपण राहुल मामाने जो ड्रेस आणला आहे ना बाळाला दिवाळीचा, तर तो मी तुम्हाला दाखवला होता एका व्हिडिओमध्ये पिवळ्या रंगाचा, त्यावरती हॅपी दिवाळी असं नाव पण आहे. तर तो ड्रेस आम्ही काही बाळाला दिवाळीच्या दिवशी घातला नव्हता, कारण त्यावेळेस बाळाच्या आजीने घेतलेला होता ना नवीन ड्रेस, तोच आम्ही घातला. तर तो ड्रेस घालून आहे ना फोटोशूट करायचंच राहिलं. तर पूजा बोलली की मस्त आजच करून टाकू मम्मी. तर आम्ही ना मस्त आता इथे सर्व काही <laughs> डेकोरेशन करतोय. मी ना छोटे छोटे आकाशकंदील आणलेले होते लावण्यासाठी, पण आता सध्या घराचं काम चालू होतं ना, त्यामुळे मी तसेच ठेवले होते, मागच्या वर्षीचेच आहे हे, पण तसे तसेच राहिलेले आहे. तर म्हटलं चला आता काहीतरी याचा वापर करून छान असे मस्त आकाशकंदील ठेवू तिथे डेकोरेशनला. बाळाच्या पप्पांना खूप आवड आहे डेकोरेशन करायची, तर सर्व काही त्यांच्या पद्धतीने करत होते ते, आणि त्यांना जे जे लागत होतं ते ते मी त्यांना देत होती. आणि पूजाने काल परवाच एक ऑनलाईन पार्सल मागवलं होतं, ते आलं होतं घरी, तर तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं. तर हे बाळाला आहे ना छान असं खेळण्यासाठी आहे, पण त्याचा आत्ता उपयोग होणार नाही, कारण बाळाला समजायला लागल्यानंतर ते बाळ त्यावरती छान खेळेल. अजून बाळ छोटं आहे, त्याला इतकं समजत नाही खुळखुळा वगैरे असं काही त्याला हातात घेता पण येत नाही, म्हणून म्हटलं तिला नंतर आपण ते त्याला देऊ खेळायला. तर त्यामध्ये पियानो पण आलेला आहे, म्हणजे ते आपोआप वाजतं वाटतं, गाणं वगैरे लागतं त्यामध्ये. मला पण एवढं माहीत नाही ते कसं लागतं. तर बाळाला त्यामध्ये आम्ही जेव्हा ठेवू ना त्यावेळेस तुम्हाला दाखवू. तर चला आता मस्त इथे खाली ना एक मोठं घमेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये ना मोठी पिलो ठेवलेली आहे आणि त्यावरती छान असा हा सॉफ्ट कपडा टाकलेला आहे आणि तिथे उशी पण ठेवलेली आहे. तर त्यामध्ये बाळाला आम्हाला ठेवायचं आहे. आणि आजूबाजूला आहे ना दिवाळी डेकोरेशन चालू आहे बाळाच्या पप्पांचं. छान असं बाळाचं फोटोशूट झालं आज दिवाळीचं, दिवाळी झाल्यानंतर झालं. आणि बाळाच्या मम्मी पप्पांनी पण छान त्याच्यासोबत आहे ना व्हिडिओज फोटोज काढले. मामाने मस्त कॅमेऱ्यामध्ये छान छान फोटो काढले सर्व. आता इथे ना मस्त असा शेक घेते पायांना. सध्या आमच्या नाशिकमध्ये ना खूप कडाक्याची थंडी पडलेली आहे, रात्रीला आणि सकाळी खूप थंडी वाजते. तर पूजाच्या सासूबाईंनी हा शेक आणलेला आहे पूजाला बाळाला शेक देण्यासाठी. तर त्या रोज आणत असतात आणि त्यामध्ये आम्ही ओवा टाकतो. ओव्याची पण धुनी घेत असते ती बाळाला आणि तिला स्वतःला पण सर्दी पडसं होऊ नये म्हणून. बाळाला नॉर्मल सर्दी झाली होती ना म्हणून त्या घेऊन यायच्या असा शेक. तर त्या स्वतः पण आमच्यासोबत शेकायच्या आणि खूप छान मस्त असा शेक बनवून आणलेला होता त्यांनी. घरजवळ असल्यामुळे त्या बाळाचे पप्पा कायम बाळाला पूजाला भेटायला येत असतात. उठ ग, केक कापायचा आहे, उठ
हम्म बाळ एक महिन्याचं झालं ना.
उठ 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 उठ. हम्म, एक महिन्याचं झालं म्हणून बाळाच्या पप्पांनी केक आणलाय. उठ मग. इतका क्यूट आणि छोटासा केक आहे ना मिळत नाही शॉपमध्ये, पण बाळाच्या पप्पांनी ना उभं राहून हा केक आहे ना मस्त असा बनवायला सांगितला होता. मस्त असा छोट्या छोट्या टोपलीमध्ये तर डेकोरेशन करण्यासाठी बनवला होता. पूजाने आणि त्यांनी दोघांनी मिळून केक कापला. बाळ झोपलेलं होतं आणि पूजाने त्यांनाच खाऊ घातला. नंतर आम्ही थोडा थोडा खाल्ला. पूजाला काही जास्त दिला नाही, थोडासा मधला फक्त पावाचा पीस तिने टेस्ट केला. तर चला आता बाळाच्या मामांना पण देते. राहुलचं लॅपटॉपवरती काम चालूच होतं, ऑर्डर घेण्याचं, रिप्लाय देण्याचं. रात्री तो बसत असतो घेऊन. ते छान झोपलेलं आहे, एवढं मोठं ब्लँकेट टाकलं त्याच्यावरती, थंडी वाजती म्हणून. त्यांना दे ना.
त्यात पण एवढं नको तेवढं नको करती.
या तुम्ही पण, मस्त केक आहे, <laughs> पायनॅपल फ्लेवर आहे ना.
बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.
हम्म, घे झोपून.
हा झोपते आता.
बाळ पण झोपलंय.
बाळ झोपलंय मस्त शांततेत.
चला, रात्रीचे बारा वाजले, आमची जेवणं वगैरे झाली, घरातली कामं आवरली आणि आज बाळाला छान मस्त झोप पण लागली आहे, नाहीतर या टायमिंगला बाळ जागं असतं. आणि मी पण झोपून घेते आता. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.